भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी rajashri kadam. आजची रेसिपी आहे गव्हाच्या पिठाचे मोदक. अतिशय सुंदर चविष्ट लागतात. आता त्यासाठी लागणारं साहित्य दाखवते. एक वाटी गव्हाचं पीठ, ड्रायफ्रूट्स घालून घेऊ त्याच्यामध्ये, मगजबी. आता छान असं त्या पिठाबरोबरच 2 चमचे तूप टाकून लालसर होईपर्यंत आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. जेवढं लालसर पीठ होईल तितकं ते मोदक छान लागतात, चवीला सुंदर लागतात. आता हे चांगलं भाजून घेऊ. आणि बरेच दिवसात मी एक महिना झाला व्हिडिओ टाकला नव्हता, कारण सर्दीमुळे माझा घसा पूर्ण खराब झाला होता. अजूनही थोडासा आवाज बदललेलाच आहे. म्हणलं खूप दिवस झाले व्हिडिओ टाकला नाही, चला म्हणलं आज तुमच्याबरोबर मोदकाची रेसिपी शेअर करूया. तर आता लालसर पीठ भाजलेले आपलं काढून घेऊ ताटामध्ये. आता त्याच्यामध्ये पाऊण वाटी गूळ घ्यायचा आहे. एका वाटीला मी पाऊण वाटी गूळ वापरला आहे, तुम्ही कमी किंवा जास्त घेऊ शकता, गोड जसं तुम्हाला आवडतं त्याप्रमाणे. आता एक चमचा तूप टाकून गूळ फक्त विरघळून घ्यायचा आहे, पाक धरायचा नाही आपल्याला, नाहीतर पाक धरल्यानंतर मोदक कडक होतात, म्हणून पाक धरायचा नाही आहे, फक्त गूळ विरघळून घ्यायचा आहे. आता चांगला हे गूळ विरघळ असं तूप टाकल्यामुळे पटकन विरघळला जातो. आणि मग आपण ते भाजलेले पीठ याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. हे पहा, आता गूळ विरघळलेला आहे. आपण आता जे भाजलेलं लालसर झालेले पीठ आहे आपण याच्यामध्ये ॲड करून घेऊ. गॅस पूर्ण बंद करायचा आहे, नंतरच मग पीठ टाकायचं आहे त्याच्यामध्ये. आता हे चांगलं मिक्स झालेले आहे. आता 4 चमचे दूध किंवा टाकून हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे थोडंसं, म्हणजे ड्रायफ्रूट्स म्हणा किंवा ते रवाळ टेक्स्चर येतं त्याला, या पिठाला. आणि आता हे 4 चमचे दूध टाकून आपण आता फिरवून घेऊ मिक्सरला. फिरवून घेतल्यानंतर आता आपण याचे मोदक वळवून घ्यायचे आहेत. हे पहा, आणि जेवढं दाबून भरता येईल तितकं आपण याच्यामध्ये दाबून त्या मोदक पात्रामध्ये भरायचं आहे. अशा पद्धतीनं भरायचं. मस्त सुबक व सुंदर मोदक तयार होतो आणि एक महिनाभर टिकतो, बराच काळ हा टिकतो. म्हणून आपण, कारण याच्यामध्ये पाण्याचा यूज अजिबात केलेला नाही, म्हणून बराच काळ टिकतो हा. आपला सुंदर सुबक मोदक तयार झालेले पाहू शकता. हे पहा, आणि अशाच पद्धतीनं दुसराही तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते मोदक. सगळे मोदक अशा पद्धतीनं बनवून घ्यायचे आहेत. आणि एकदा आपलं सारण तयार झालं की पटापट मोदक होतात, फार असं मग वेळ लागत नाही. आणि चवीला पौष्टिक तर आहेच आणि चवीला तर भन्नाट लागतो हा मोदक. आणि गव्हाच्या पिठाचा असल्यामुळे एकदम हेल्दी तर आहेच आहे. आणि तेच उकडीचे मोदक, तळणीचे मोदक जर खाऊन कंटाळला असाल तर हे मोदक करायला हरकत नाही. बघा ट्राय करून जमेल तुम्हाला नक्की. आता दुसरासुद्धा असं ओपन करून दाखवते तुम्हाला. मस्त मोदक तयार झालेला आहे.
आणि आता माझी रेसिपी व पदार्थ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी असेच नवनवीन पदार्थ आणि तोपर्यंत धन्यवाद.
मागतो आता तुझ, मागतो मी आता, मागतो आता माझ, मागतो आता तुझ, मागतो मी आता, मागतो आता माझ.